गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी जिल्हा होणार की तालुका या मागणीसाठी माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी इचलकरंजी स्वतंत्र जिल्हा व्हावा यासाठी महसूल मंत्र्यांच्याकडे पत्रव्यवहार सुरू केलाय. तसेच आमदार प्रकाश आवाडे यांनी विधानसभेमध्ये इचलकरंजी स्वतंत्र तालुका व्हावे अशी मागणी केली आहे. आजी माजी आमदारांमध्ये जिल्हा की तालुका होणार जुंपले आहे, तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी हा इचलकरंजी शहरवासींना पाहायला मिळाला नवीन अनुभव शहरात सध्या चर्चेला उधाण. इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखले जाते. इचलकरंजीची ओळख कापड उद्योग जगतामध्ये मोठी बाजारपेठ उपलब्ध करून देणारे म्हणून ओळखले जाते. शहराचा करोडो रुपयांचा टर्नओव्हर रोजचा आहे. शहर औद्योगिक क्षेत्र असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाढत आहे, पण शहराला केंद्र व राज्य सरकारकडून पाहिजे असा निधी मिळत नाही, त्यामुळे शहराची अधोगती होऊ लागले. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी इचलकरंजी स्वतंत्र जिल्हा व्हावा यासाठी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पत्रव्यवहार सुरू केला आहे. तसेच आमदार प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजी स्वतंत्र तालुका व्हावा यासाठी विधानसभेमध्ये मागणी केली आहे. आजी माजी आमदारांमध्ये इचलकरंजी जिल्हा व तालुका व्हावा यासाठी चांगली जुंपली आहे, तर सध्या महायुतीमध्ये दोघेही काम करत आहेत. लोकसभेला मांडीला मांडी लावून या दोघांनी काम केले आहे, पण येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदार प्रकाश आवाडे हे अपक्ष म्हणून उभे राहणार का, भाजपमधून राहणार, तर माजी आमदार सुरेश हाळवणकर हे भाजपच्या कोट्यातून यांना तिकीट मिळणार का की त्यांना मिळणार का? आमदार प्रकाश आवाडे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विधानसभेची जोरदार फिल्डिंग लावली आहे. त्यामुळे आजी माजी आमदारांमध्ये जोरदार विधानसभेची तयारी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे जिल्हा की तालुका करण्यासाठी दोघांनीही जीवाची बाजी लावली, पण इचलकरंजीसाठी दोन्हीही कधीही अग्रेसिव्ह काम करताना दिसले नाहीत. नुसता राजकारण करायचे असा सवाल सर्वसामान्य जनतेने केलाय. जिल्हा करा, तालुका करा, पण इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी द्या. राजकारण बाजूला ठेवून इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न, वस्त्र उद्योगाचा प्रश्न, इचलकरंजी महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांच्या बदलांचा प्रश्न बाजूला ठेवून एकत्रितपणे येऊन इचलकरंजी शहर औद्योगिक शहर म्हणून ओळखले जाते. या शहराचे नाव कसे उंचवाल हे आज माझ्या आमदारांनी पाहायला पाहिजे. पण वारंवार सुरेश हाळवणकर व प्रकाश आवाडे यांच्यामध्ये कायमच आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. पण इचलकरंजी शहर जिल्हा होणार की तालुका होणार का होणारच नाही, लोकांना आशा दाखवायची पण ते पूर्ण करायचं नाही, असा सवाल सध्या आजी माजी आमदारांना सर्वसामान्य जनतेने विचारला आहे.
त्यामुळे जिल्हाही नको, तालुकाही नको, इचलकरंजीला काम करणारा आमदार हवा, असा सवाल सध्या जनता करू लागली आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये मतदार राजा कोणाला निवडून देणार? सध्या विधानसभा दोन ते तीन महिन्यावर निवडणूक आली आहे. या निवडणूक लढवण्यावर सध्या नवीन चेहऱ्याची मोठी एंट्री राजकारणात होणार आहे. त्यामुळे आजी माजी यांना पुन्हा जनता निवडून देणार का, असा सवाल सध्या निर्माण झालाय.
इचलकरंजी हे अतिशय प्रगत असं औद्योगिक शहर आहे. अलीकडच्या काळामध्ये दोन वर्षापूर्वी महापालिकेचा दर्जा इचलकरंजी शहराला मिळाला आहे. आसपास फार मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण झाल्यामुळे इचलकरंजी आणि भोवतीची गावं ही एकच झालीत. सन्माननीय महसूल मंत्र्यांना माझी एक विनंती आहे. इचलकरंजीला मी पहिल्यांदा आमदार पंच्याऐंशीला झालो तेव्हापासून आम्ही इचलकरंजीला तालुक्याचा दर्जा म्हणून द्या म्हणून आणि तहसील कार्यालय इचलकरंजीला करा म्हणून मागणी करतोय. ते झालं नाही. साधारण चौऱ्याण्णव पंच्याण्णवला आपण त्या ठिकाणी प्रांत कार्यालय आणलं. त्याच्यानंतर परत आम्ही ते प्रांत कार्यालय झालं, पण आमच्याकडे तहसील कार्यालय नाही, पूर्ण तहसीलदार नाही, तो आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही आता गेली अठ्ठावीस वर्ष सलग मागणी करतोय, पण अजूनही होत नाही. साहेब, दोन तीन वेळा कॅबिनेटला आमच्या पालकमंत्र्यांनी नेला, त्या पालकमंत्र्यांनी नेला इचलकरंजीचा आणि केलं सांगली जिल्ह्यात एक नवीन तालुका जन्माला आला. असं वेगवेगळ्या प्रकारानं वेगवेगळ्या पद्धतीनं आमचं तिथेपर्यंत जातंय, तिथे गेल्यानंतर आणि बदलतंय किंवा थांबतंय. आमची विनंती आहे, फार मोठी अपेक्षा आहे लोकांची. आता हे शेवटचं अधिवेशन आहे, याच्यानंतर निवडणुकाच आहेत. माझी विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत आज आपल्या उत्तरामध्ये इचलकरंजी महापालिका आहे, प्रांत कार्यालय आहे, प्रांत तिथं बसतात पण तहसीलदार नाहीत. ॲडिशनल तहसीलदार फार दंगा केल्यानंतर मध्ये दिला. साहेब, त्या फिरायला गाडी नाही, बसायला फर्निचर नव्हतं, आम्ही दिले फर्निचर सगळ्यांनी. त्या ठिकाणी तहसीलदारला बसायला गाडी नाही, तिथे त्याचं फर्निचर नव्हतं, आजही नाही, स्टाफ नाही, फक्त एक ॲडिशनल तहसीलदार आणि एक क्लार्क आहेत तिथं. साहेब, तहसीलदारला कुठं जर जायचं झालं तर रस्त्यावर मोटरसायकल दाबवतात कुणाच तर त्याच्या मागे बसून जातात. ही अवस्था आहे. माझी महसूल मंत्र्यांना विनंती आहे की तिथं पूर्ण फुल फ्लेज तहसील कार्यालय व्हावं आणि तालुका जाहीर व्हावा.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.